भिवंडी तालुक्यातील सरस्वती स्पोर्ट्स खालिंग आयोजित स्वर्गीय रोहिदास भाऊ शेलार यांच्या स्मरणार्थ रोहिदास स्मृती चषक 2025 अनेक मान्यवर व क्रीडा रसिक तसेच खेळाडूंच्या उपस्थितीमध्ये आदरपूर्वक संपन्न. या स्पर्धेचे मुख्य आयोजक यतीश शेलार व माजी उपसरपंच भूषण शेलार व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने करण्यात आले होते व या स्पर्धेचे प्रथम पारितोषिक शिवसेना उपतालुका प्रमुख भरतदादा शेलार व अविनाश शेलार यांच्या माध्यमातून देण्यात आले, तर द्वितीय पारितोषिक युवा नेतृत्व राहुल चंदे यांच्या वतीने देण्यात आले, तर तृतीय पारितोषिक योगेश हरिभाऊ शेलार यांच्या वतीने देण्यात आले. या स्पर्धेसाठी विशेष सहकार्य केलेल्या मान्यवरांचे आयोजकांच्या वतीने सहर्ष स्वागत करण्यात आले व त्यांचे मनापासून आभार व्यक्त करण्यात आले. त्यासोबतच या स्पर्धेमध्ये आरजोली संघाने बाजी मारली व चषकावर आपले नाव कोरले, तर चिंचवली संघ उपविजेता ठरला. विजयी व उपविजयी संघांचे उपतालुका प्रमुख भरतदादा शेलार व आयोजकांच्या वतीने अभिनंदन करण्यात आले व ज्यांनी ज्यांनी या स्पर्धेला सहकार्य केले व ज्या ज्या संघांनी सहभाग घेतला त्या सर्व संघांना देखील त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच या स्पर्धेचे बक्षीस वितरण समारंभ उत्साही वातावरणात मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाले. तर चला पाहूया शिवसेना उपतालुका प्रमुख भरतदादा शेलार या स्पर्धेविषयी आपले मनोगत व्यक्त करताना नेमकं काय म्हणाले, थोडक्यात पाहूया.
सालाबादप्रमाणे ह्या वर्षी पण क्रिकेट मॅचेचं आयोजन केलं होतं. सालाबादप्रमाणे आमच्यामध्ये तेवढासा उत्साह नव्हता, कारण आमचे जवळचे मित्र जे रात्रंदिवस आमच्या खांद्याला खांदा देऊन काम करायचे आणि त्यांच्याच नावाने स्वर्गीय रोहिदास भाऊ शेलार स्मृती चषक हा आयोजित केला सरस्वती स्पोर्ट खालिंग बुद्रुक या टीमने आणि ते आज आमच्यामध्ये नसल्यामुळे आम्हाला त्यांचा खूप शोकांतिका वाटते, कमतरता वाटते. परंतु ईश्वर सत्तेपडे इलाज नाही आहे. अशा काही आकस्मिक घटना घडत असतात, तर ते आम्ही सर्व सहन करून आज या क्रिकेट मॅचेचं आयोजन केलं. शुक्रवारपासून ह्या क्रिकेट मॅचींचं उत्तम प्रकारे आयोजन चाललेलं आहे. भव्य दिव्य असं तुम्ही बघितलं असेल ग्राउंड आहे, उपस्थिती मान्यवरांची खूप लाभली इकडे आणि विजेता संघ, उपविजेता संघ, तृतीय विजेता संघ, कारण मी सर्व तृतीय विजेता संघाचे पण अभिनंदन करतो, कारण ते जर हरले नसते द्वितीय विजेता संघ तर आज प्रथम पारितोषिक विजेता अर्जुली संघ जो आहे त्यांना मिळालं नसतं. आणि या क्रिकेट मॅचेचं जे आयोजन केले प्रामुख्याने यतीश असेल, भूषण असेल आणि गावातले सर्व सहकारी सरपंच सदस्य असेल, या सर्वांचंच मी मनापासून अभिनंदन आणि आभारही मानतो, कारण त्यांनी 3 दिवस खूप इतकी मेहनत घेतली आणि या क्रिकेट ग्राउंडला भव्य दिव्य असं स्वरूप आणलं. इथेशी प्रत्येक आलेल्या कार्यकर्त्यांचे असेल, गावकरी बंधू भगिनींचे असेल, आम्ही प्रत्येकाने सरस्वती स्पोर्टच्या माध्यमातून प्रत्येकाचे स्वागत सत्कार करण्यात आलं. प्रथम पारितोषिक जे आहे ते भरत शेलार म्हणजे माझ्याकडनं, माझे सहकारी मित्र अविनाश शेलार यांच्याकडनं होतं. दुसरी पारितोषिक राहुल विष्णू चंदे यांच्याकडनं होतं आणि तृतीय पारितोषिक माझे मित्र योगेश हरिभाऊ शेलार यांच्याकडनं होतं. आणि सर्व टीम कुठलाही प्रकारचा गालबोट न लागता अतिशय उत्तम प्रकारे आणि सुरळीतप्रमाणे हा कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं आणि कार्यक्रम पार पाडला. प्रेक्षकांनी पण खूप मोठी साथ दिली. मी प्रेक्षकांचे पण खूप मनापासून आभार आणि अभिनंदन करतोय, कारण एखादा जर आपण जर उत्सव जर करायचं म्हटलं तर प्रेक्षकांची उपस्थिती हे आपल्याला मॅन्डेट असते. जर प्रेक्षक जर नसेल तर त्या कार्यक्रमाला शोभा येत नाही. आणि सगळ्यांनी फायनलपर्यंत मनमुराद आनंद लुटला क्रिकेट मॅचचं. आणि आजच्या ज्या फायनल आहेत त्या एकदम रीतसर आणि नियमांचं कुठल्याही प्रकारचं उल्लंघन न करता जे पंच होते, पंचांचा निर्णय अखेर तो अखेरच राहिला लास्टपर्यंत. आणि आजच्या विजेते संघ जे अर्जुलीचा आहे, मी त्यांचं मनपूर्वक आभार, अभिनंदन करतोय आणि त्यांना पुढील वाटचालीकरता शुभेच्छा देतो. त्याचबरोबर चिंचवलीचा जो उपविजेता संघ आहे त्यांचेही मी अभिनंदन करतोय. तृतीय पारितोषिक जे विजेता संघ जो आहे सापे, त्यांचेही मी मनपूर्वक अभिनंदन करतोय आणि त्यांना पुढील वाटचालीकरता तिन्ही टीम आणि सर्व ज्या क्रिकेट मॅचमध्ये जे ज्या संघ सामील झाले त्यांना सर्वांना शुभेच्छा देतील. कारण आपण प्रयत्न करत राहिलं तर एक ना एक दिवस आपण विजेत्या पदापर्यंत आपण निश्चितच पोहोचू आणि ते प्रयत्न करीत राहतील ही त्यांच्याकडनं अपेक्षा करतोय. आणि आजचा हा कार्यक्रम संपन्न झाला असं मी एका माझ्या मताने सर्वांच्या मतास सहमती दाखवून आणि हा जाहीर करतो.
या स्पर्धा म्हटल्या तर सरस्वती स्पोर्ट्स खालिंग आयोजित या जवळजवळ आम्ही 25 वर्षापेक्षा जास्त वर्षापासून या स्पर्धा राबवत आहोत आणि सर्व क्रिकेट प्रेमींचं तसंच गावातील सर्वांचं खूप योग्य असं समर्थन मिळतं किंवा मार्गदर्शन, तसेच सर्वांची अंगमेहनत असते, तसेच सर्वजण इन्व्हॉल्ड असतात. फक्त या दिवशी आम्हाला फक्त खंत अशी वाटते की आमचे काका श्री रोहिदास भाऊ शेलार हे कुठलाही कार्यक्रम असो किंवा ह्या क्रिकेटच्या मॅचेस असायच्या तेव्हा तिन्ही दिवस इथे उपस्थित राहून मुलांना योग्य प्रमाणे असं मार्गदर्शन करायचे. आज ते आमच्या मध्ये नाही आहेत, त्याच्यामुळं या वर्षीचा उत्साह तेवढा नव्हता, परंतु यापुढे त्यांचं नाव निरंतर राहावं म्हणून सरस्वती क्रिकेट स्पोर्ट यांनी डिसिजन घेतलेलं आहे की या स्पर्धा त्यांच्या नावाने यापुढे होत राहणार आणि म्हणून त्या योग्य रीतीने झाल्याच पाहिजे. जसं ते असताना जेवढं काटेकोरपणे लक्ष देऊन कामं करायचं, तसंच या स्पर्धा पुढेही यशस्वी होण्यासाठी आणि त्यांचं नाव निरंतर राहण्यासाठी या स्पर्धा आम्ही चालूच ठेवणार.